नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Meghrajya YouTube चॅनलवर. तर आम्ही निघालेलो आहे भाजीपाला खरेदी करण्यासाठी. तर इथून थोडं लांबच आहे, आम्ही ॲक्च्युली पायी चालतच जाणार आहे. तर इथून आम्हासनी देगाव फाटा म्हणून आहे, त्या देगाव फाट्यावर भाजी मंडई आहे, तिथे आम्हासनी जावं लागते. चला तर मग स्टार्ट करू.
तर रूममधून समोर गेल्यानंतर अशी एक पाण्याची टाकी लागते, ती पाणी या वाडीला पूर्ण सप्लाय करते. तर हा जो आहे हा पूर्ण MIDC area आहे, जुनी MIDC area. साईडला ह्या कंपन्या आहेत. रहदारी असल्यामुळे काही नाही एवढं संध्याकाळचं वाटत. शिवनेरी हॉटेल आहे साईडला. ही जी आहे साईडला ती SBI bank, state bank. तर हा जो आहे हा गणेश चौक आहे. इथं प्लस आयकॉन तयार होतो, चारही साईडनं पूर्ण गाड्याच येतात, चारही साईडनं माणसांची भरपूर गर्दी असते इथं गणेश चौकामध्ये. हा जो रोड गेला आहे हा सातारमध्ये गेला आहे, इथून आपण सातारमध्ये जाऊ शकतो. संध्याकाळच्या गाड्या वगैरे चालू असल्यामुळे आम्हाला काय वाटत नाही एवढं चालत यासाठी. तर देगाव फाटा इथनं स्टार्टअप होतो.
8 वाजताही साईडला दुकानं वगैरे चालू आहेत. हा पूर्ण देगाव फाटा आहे. इथंही प्लस आयकॉन तयार होतो, चारी साईडनं गाड्या येतात. इथं पण भरपूर गर्दी असते. इथनं या साईडला अमरलक्ष्मीलाही रोड आहे. फायनली आम्ही जवळ पोचलेलो आहे आणि हा जो समोर दिसतोय हा देगाव फाटा आहे. कितीला आहे बटाटा?
इकडे टमाटे 1 किलो ना, गवारी अर्धा, 2 किलो 70 बटाटा.
काकडी कशी आहे?
काकडी 20ला पावशेर, 30ला अर्धा.
द्या ना पावशेर. पावशेर पावशेर द्या ना.
आता न्याला का नको वाटतंय का? पण टमाटर इतकं स्वस्त झाले काय आता तुला बोलू.
तर फायनल आम्ही एक तासाच्या प्रवासानंतर पोचलेलो आहे रूमवर. कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.